पालघर शहरातील बिडको परिसरात असलेल्या फर्निचर निर्मिती करणाऱ्या Durian कंपनीच्या कारखान्यात आज दोन फेब्रुवारीला दुपारी दीडच्या सुमारास अचानक भीषण आग लागल्याची घटना घडली. आगीमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून कारखान्याच्या परिसरात धुराचे लांबच लांब लोळ पसरले आहेत. आगीची माहिती मिळताच अग्निशमक दलाच्या गाड्या तत्काळ घटनास्थळी दाखल झाल्या असून आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. प्राथमिक माहितीनुसार आगीत कोणतेही कामगार अडकले नसून कंपनीत कार्यरत असलेले सर्व शहाण्णव कामगार सुखरूप आहेत. कंपनीत एकूण तेहतीस कायम कर्मचारी, साठ कंत्राटी कर्मचारी आणि तीन सुरक्षा रक्षक कार्यरत होते. सर्वांना वेळीच बाहेर काढण्यात आल्याने मोठी दुर्घटना टळली आहे. आगीमुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून आगीचे नेमके कारण अद्याप अस्पष्ट आहे. घटनास्थळी पुढील तपास सुरू आहे. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.